सोशल मीडियावर आवडलेली मला इंद्रजित भालेराव सरांची कविता बाप. ही शेतकरी बापावर लिहिलेली भालेराव सरांची कविता बाप. आपण थोडासा मी प्रयत्न करतो. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप. तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर. काडी उसाची पाचट, जागा मिळाया साखर. काटा त्याच्याच का पायी, त्यानं काही केलं पाप. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा. त्याच्या भाळी लिहिलेला रातदिन कामधंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. बाप फोडतो लाकड, माय पेटविते चुला. पिठामागच्या घामाची काय चव तुला सांगू तुला. आम्ही कष्टाचं खातो, जग करी हापाहाप. माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप. Thank you.